एक आई आपल्या मुलासाठी ढाल बनून उभी राहते अशी अनेक उदाहरणं आपण पाहिली आहेत. पोटच्या पोरासाठी आई आकाश पाताळ एक करू शकते, मात्र गोव्यामध्ये याच्या अगदी उलट घटना घडली आहे. आपण मुलगा कुपुत्र झालेला पाहिला असेल, मात्र इथे एक आईच कुमाता झाली आहे. विवाहबाह्य संबंधांसाठी एका आईनेच आपल्या पोटच्या मुलाची हत्या केली आहे. वर कहर म्हणजे थंड डोक्याने हा खून पचवण्याचाही तिने प्रयत्न केलाय. माता पित्यांच्या विवाहबाह्य संबंधांनी एका चार वर्षाच्या निरागस बाळाचा बळी घेतलाय. आपल्या अय्याशीसाठी एका जन्मदात्रीने स्वतःच्या पोटचा गोळाच संपवला. रक्ताच्या नात्याला काळीमा फासणारी ही घटना गोव्यात घडली आहे. फोटोत आपल्या मुलाला कडेवर घेतलेली हीच ती कुमाता सूचना सेठ. ज्या आईच्या कुशीत तो विश्वासाने विसावलाय त्याच जन्मदात्रीने स्वतःच्या स्वार्थासाठी त्याचा खून केला. The mindful A I लॅबची सीईओ असणारी सूचना सेठ हिला आपल्या चार वर्षांच्या मुलाची हत्या केल्याप्रकरणी गोवा पोलिसांनी अटक केली आहे. मूळची कोलकात्याची असणारी सूचना सेठ ही बंगळुरूत राहते. तिने आपल्या चार वर्षाच्या मुलाची हत्या गोव्यात आणून केली आहे. नेमकं काय घडलं? शनिवारी सूचना सेठनं मुलासह गोव्यात कॅन्डोलिममधील हॉटेलात चेक इन केलं. तिथे दोन दिवस राहिल्यावर चेकआउट करताना ती एकटीच होती. बंगळुरूला परत जाण्यासाठी टॅक्सी बुक करण्याची तिनं हॉटेल व्यवस्थापनाला विनंती केली. हॉटेल व्यवस्थापनाने तिला विमानाने जाण्याचा सल्ला दिला, मात्र ती टॅक्सीने जाण्यासाठीच आग्रह धरत होती. चेकआउट करताना सोबत मुलगा नसल्याचं हॉटेल स्टाफच्या लक्षात आलं. चेकआउट नंतर खोली तपासणीत हॉटेलच्या हाऊसकीपिंगला रक्ताचे डाग आढळले. संशय बळावल्याने हॉटेल व्यवस्थापनाने याबद्दल तातडीने पोलिसांना कळवले. गोवा पोलिसांनी वेळ न दवडता टॅक्सी चालकाद्वारे सूचना सेठशी संपर्क साधून मुलाबाबत विचारणा केली. त्यावर मुलगा हा नातेवाईकांकडे असल्याचा दावा तिने केला. एवढेच नव्हे तर पोलिसांना पत्ताही सांगितला. पोलिसांनी तपास केला असता पत्ता खोटा असल्याचं उघड झालं. त्यामुळे पोलिसांचा संशय बळावला आणि त्यांनी कॅब चालकाची मदत घ्यायचं ठरवलं. पोलिसांनी कॅब चालकाला फोन केला आणि शांत डोक्यानं फक्त निर्देश ऐकण्यास सांगितलं. पोलीस कॅब चालकाशी कोकणीत बोलत होते. काहीतरी कारण काढून कार जवळच्या चित्रदुर्ग शहरात नेण्यास त्यांनी सांगितले. चालकाला टेन्शन आलं, पण त्याने शांतपणे कार चित्रदुर्ग पोलीस स्टेशनला नेली. चित्रदुर्ग पोलिसांनी तात्काळ सेठला अटक केली. सूचना सेठची बॅग उघडल्यानंतर त्यात पोलिसांना मुलाचा मृतदेह सापडला.
आपल्या पोटच्या मुलाला मारणारी सूचना सेठ ए आयच्या विश्वातलं एक मोठं नाव आहे. The mindful A I lab या कंपनीची ती को फाउंडर आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्समधील प्रगतीवर ती देखरेख ठेवण्याचं काम करत असे. बोस्टन, मॅसेच्युसेट्स येथे हार्वर्ड विद्यापीठाच्या बर्कमन क्लेन सेंटरमधून तिने ए आयचं शिक्षण घेतलं. ए आय इथिक्समध्ये काम करणाऱ्या जगातल्या शंभर प्रतिभावान महिलांमध्ये दोन हजार एकवीसमध्ये तिची नोंद झाली होती. लग्नानंतर सूचना सेठ आणि तिचा नवरा दोघेही आपल्या लिव्ह इन पार्टनरसोबत राहत होते आणि दोघांनाही आपल्या चार वर्षांच्या चिमुकल्याची अडचण होत होती आणि म्हणूनच सूचना सेठनं अतिशय शांत डोक्यानं गोव्यात नेऊन आपल्या मुलाची हत्या केली. सूचना सेठचा नवरा व्यंकटरमण हा इंडोनेशियात राहतो. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना मुलगा झाला तर दोन हजार वीसमध्ये त्यांनी घटस्फोट घेतला. आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये काम करणारी सूचना मानवी भावभावना विसरून गेली असावी आणि कदाचित त्यामुळेच पोटच्या मुलाची हत्या करताना तिला काहीच वाटले नाही. यात हकनाक बळी गेला तो मात्र एका चार वर्षाच्या निरागस चिमुरड्याचा.